नमस्कार, मी स्वरा आणि आपण पाहत आहात चोवीस तास महानगर. मित्रांनो, आपल्या देशात देवीचे एकूण एक्कावन्न शक्तिपीठ आहे आणि त्यापैकी एक म्हणजे आसाम राज्यातील गुवाहाटी येथील कामाख्या देवीचं मंदिर. भाईंदर पूर्व नर्मदा नगर येथेही या अ, देवीच्या मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. तर येथील भाविकांचा प्रतिसाद आणि संस्थेचे अध्यक्ष यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊया. अ, आज तुम्ही भाविक म्हणून या मंदिराला भेट दिली आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही आसामचीही देवी पाहिली आहे. ती देवी पाहण्यात आणि या देवीचा अनुभव घेण्यात म्हणजे नक्की तुम्हाला काय वाटतं?
खरंच माझा मित्र जंगम यांनी कामाख्या देवी म्हणजे मी प्रत्यक्ष ते तीन वेळा गेलेलो आहे. तिथलं वातावरण सुंदर मनभाव म्हणजे त्या मन देवीचं दर्शन घेतल्यावर एक मनाला शांत वाटतं. तीच कलाकृती या मीरा भाईंदरवासियांना माझे परममित्र जंगम यांनी इथे प्रत्यक्ष आणली आणली आहे. म्हणजे त्या देवीचं वास्तव्य तिथे का आहे, जो चमत्कार आहे तो तिथे गेल्यावरच आपल्याला समजेल. पण ती तिचं कलाकृती जंगम मित्रांनी इथे आणून लोकांना दाखवलं आहे की कामाख्या देवीचं दर्शन म्हणजे तिथे जा जाता येईल त्यांनी घ्यावं. मी तीन तीनदा वेळा अनुभवलेलं आहे.
आज जो प्रदीप जंगम जी ने यहाँ पे देवी माँ का स्थापना किया है नवरात्र में, देख करके साक्षात दर्शन करके मन बहुत खुश हो रहा है। सो मैं उनको ढेर सारी शुभकामनाएं देती हूँ, ऐसे वो कार्य करें और हम जैसे भक्तों को एक साक्षात दर्शन होने लेने का एक मौका मिलता है, इसलिए धन्यवाद।
आम्ही इकडे सहकुटुंब कामाख्या देवीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. ॲक्च्युअल मंदिर कधी बघितलेलं नाही आहे, पण इकडचा देखावा आणि सजावट खूप छान आहे आणि भरपूर भाविक इकडे दर्शन घेऊन जात आहेत. आणि कामाख्या देवीविषयी जेवढं ऐकलं आहे की साधारणपणे त्यांचं जे दर्शन आहे ते साधारणपणे ज्यांना संतान होत नाही किंवा त्यांच्या ज्यांना दिवस राहत नाहीत अशा महिलांसाठी कामाख्या देवीचं दर्शन घेणं हे खूप लाभकारक असतं आणि त्याच्यामुळे त्यांना संतती सुख लवकर मिळू शकतं असं मी ऐकलेलं आहे. सो अनेक भाविकांनी याचा लाभ घ्यावा आणि कामाख्या देवीचा आशीर्वाद घ्यावा, ही हे सगळ्यांना आवाहन आहे. धन्यवाद.
आज आपल्यासोबत आहेत या संस्थेचे अध्यक्ष प्रदीप जंगम सर. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून या मंदिराचे वैशिष्ट्य. सर, आज चैत्र नवरात्रीनिमित्त तुम्ही इथे कामाख्या देवीच्या मंदिराची प्रतिकृती उभारली आहे, तर या मंदिराचं वैशिष्ट्याबाबत तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. चैत्र नवरात्रोत्सव गेल्या तेरा वर्षापासून आपण या ठिकाणी साजरा करतो आणि वेगवेगळ्या वर्षी वेगवेगळ्या देवी देवी देवींचं दर्शन या परिसरातील या मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना व्हावं हा एकमेव हेतू करून यंदा मागच्या वर्षी वैष्णोदेवी होती, यावेळेला आपण कामाख्याची प्रतिकृती या ठिकाणी केलेली आहे. बहुसंख्याच्या लोकांना त्या ठिकाणी जाता येत नाही, स्वतः मलाही तिकडे आजपर्यंत जाता येईल आलं आलेलं नाही आहे. परंतु परिसरातील बहुतेक अशा लोकांची कुलदेवी असतात. गुजराती लोकं आहेत तिथे, नॉर्थ इंडियन आहेत, साऊथ इंडियन आहेत, आपली महाराष्ट्रीयन आहेत. तर आपली साडेतीन शक्तिपीठं आहेत, त्यात वणीची सप्तशृंगी आपण दोन हजार सतरा साली बसवलेली, कोल्हापूरची महालक्ष्मी झाली, सोलापूरची तुळजाभवानी झाली, रेणुका झाली. ही साडेतीन शक्तिपीठं जी होती त्यांची प्रतिष्ठापना या ठिकाणी आपण केलेली होती. त्यानंतर खोडियार झाली, चामुंडा झाली, या गुज ज्या बेसिकली गुजरातमध्ये जी प्रसिद्ध अशी शक्तिस्थळं आहेत त्यांचीही आपण या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून घेतलेली होती, प्रतिरूप बनवलेलं होतं. यावेळेला आपण आसामच्या इथपर्यंत गेलेलो आहोत. पुढच्या वर्षी आता साऊथला कटीला मा म्हणून आहे, साऊथ इंडियन लोकांमध्ये त्यांचं फार असं त्यांची कुलदेवी आहे. तर वेगवेगळ्या लोकांच्या कुलदेवताचं दर्शन या नवीन वर्षात कुलदेवतेची उपासना करावी या एकमेव हेतूने लोकांनी एकत्रित येऊन पूजा अर्चा करावी, तपस्या करावी, साधना करावी, मंत्रोच्चार करावेत, गेट टुगेदर व्हावं, एकमेकांशी विचारांची आव्हान घेवाण व्हावी या एकमेव हेतूने आपण हा उत्सव इथे साजरा केलेला आहे.
भाविकांचा प्रतिसाद कसा वाटला?
<clears throat> गेल्या तेरा वर्षापासून उत्सव साजरा करत असल्यामुळे कोणाला निमंत्रणाची गरज ला लागत नसते. परंतु पहिली गोष्ट तर हा देवाचा उत्सव आहे. हा सर्व जाती धर्मांचा म्हणजे लोक इथे येत असतात. बहुसंख्य असे माझे मुस्लिम मित्र आहेत ते सुद्धा येत असतात. बहुतेक असे ख्रिश्चन ध धर्मातील माझे मित्रमैत्रिणी आहेत, नातेवाईक आहेत, ते हे सुद्धा या ठिकाणी येत असतात. त्यामुळे भाविकांचा प्रतिसाद असं म्हटलं तर एक नवीन कुठली या यंदा यावर्षी कुठल्या देवीचं दर्शन आपल्याला भेटणार, कारण बहुसंख्य लोकं या अशा ठिकाणी गेले गेलेले नाही आहेत. म्हणजे आता या परिसरातलं जर म्हटलं तर शंभरपैकी नव्वद लोकं तर अशा ठिकाणी गेलेलेच नाही आहेत. त्यामुळे अशा देवाचं दर्शन घेण्यासाठी प्रामुख्याने लोकांची रीघ लागलेलीच असते आणि भाविकांनी भाविकांची गर्दी नेहमीच होतच असते.